बेकसूर आणि निरपराध पर्यटकांना नावं विचारून धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्याचं जे काही माणुसकीला काळीमा फासण्याचं काम पाकिस्तान दार्जिन्या आतंकवाद्यांनी केलं आहे त्याचा निषेध मी केलेलाच आहे आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील सर्व कार्यक्रम त्यांचे दौरे रद्द करून या घटनेचं अतिशय घटना गांभीर्याने घेतला आहे गांभीर्याने घेतली आहे गृहमंत्री अमित शहा साहेबांना देखील तिकडे पाठवलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची एक टीम ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी संध्याकाळी तिकडे गेली होती आणि वेगवेगळे महाराष्ट्रातले ग्रुप होते त्यांच्याशी माझं बोलणं करून देत होते सरकार देखील त्यांच्या पाठीशी होतं मुख्यमंत्री स्वतः तिथल्या प्रशासनाबरोबर सातत्याने संपर्कात होते आणि मी देखील त्या ग्रुपशी बोलत होतो परंतु त्या तिथल्या प्रत्येक ग्रुपच्या भावना ज्या आहेत त्या अतिशय म्हणजे एक भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये होतं एक पॅनिक सगळे झाले होते आणि त्यांना लवकर आपल्याकडे पुन्हा आपल्या घरी परतायचं होतं आणि म्हणून ते सांगत होते आम्हाला लवकर इथून यायचं आहे खरं म्हणजे बघा मी त्यांच्याशी बोलल्यानंतर मी देखील एक संवेदनशील माणूस असल्यामुळे आणि असं कुठेही संकट आपत्ती आली की मला मग चैन पडत नाही आणि फक्त फोनवरून बोलण्यापुरतं मर्यादित देखील मला राहता येत नाही आणि म्हणून मी तत्काळ श्रीनगरला जाण्याचा काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला माझ्या अगोदर आपले मंत्री गिरीश महाजन देखील तिकडे पोचले होते आणि मग एक जवळपास पाच विशेष विमानं देखील त्या ठिकाणी आ, आ, रवाना झाली आणि त्यातून आपल्या या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या अनेक पुणे असेल वर्धा असेल नागपूर असेल नाशिक असेल इतर ठाणे जिल्ह्यातले अनेक लोक जे शेकडो लोक पुन्हा या ठिकाणी सुरक्षित आले आणि मी तिथं गेल्यानंतर त्यांच्या ज्या काही भावना होत्या एक त्यांना सुरक्षित वाटलं की बाबा आपला माणूस कोणीतरी आले आहे आणि आपल्याला आधार द्यायला आला आहे एक मॉरल सपोर्टची गरज असते आणि तो मॉरल सपोर्ट देण्याचं काम तिथं गेल्यानंतर त्यांनाही मिळाला आणि आपला माणूस भेटल्यानंतर दिसल्यानंतर जे काही समाधान असतं आणि एक सुरक्षितता की बाबा आता आम्ही सुखरूप पुन्हा जाणार हा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आणि म्हणून हे आपली कर्तव्य आणि आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याचं काम मी केलेलं आहे दुसरं एक तिथे जो स्थानिक आदिल नावाचा एक तरुण होता त्यांनी या पर्यटकांना देखील जेव्हा आतंकवादी आले पर्यटकांना देखील ताबडतोब काही लोकांना त्यांनी तिथून खाली जायला सांगितलं आणि बंदूक त्यांनी खेचली आणि बंदूक खेचत खेचत त्याला म्हणजे कारण पर्यटकांवर तो गोळीबार करू करू नये पुन्हा म्हणून त्याने जीवाची बाजी लावली आणि त्याच्यामध्ये मागून दुसऱ्या एका आतंकवाद्याने अतिरेकीने त्याला गोळ्या घातल्या आणि तो त्याच्यामध्ये शहीद झाला त्याच्याशी त्याच्या परिवाराशी देखील मी आज फोनवर बोललो आपले कार्यकर्ते तिथे गेले त्याला देखील एक परिवाराला त्याच्या पाच लाख रुपयाची मदत केली आणि त्याचं जे मोडकळीस आलेलं घर देखील आपले कार्यकर्ते तिथं त्याला पुन्हा बांधून देतील कर्तव्य म्हणून तेही कारण त्यांनी देखील तो देखील करता घरातला कुटुंबातला तरुण होता आणि त्याचे आईवडील त्याची भावंडं त्याच्या जीवावर होती आणि म्हणून त्या परिवाराला देखील आपण एक कर्तव्य म्हणून मदत केलेली आहे शेवटी झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब ज्याचा स्वतः बोललेत करारा जवाब मिलेगा आणि आता भारत असे हल्ले सहन करणारा भारत नाही आहे घुसके मारणेवाले भारत आहे आणि मोदीजी जे बोललेत कल्पनेच्या बाहेर जाऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याची जी काही भाषा मोदीजींनी केले त्याचा अर्थ पाकिस्तानचं नामोनिशान मला वाटतं मिटवल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही गिरणी कामगारांच्या बरोबर बैठक झाली गिरणी कामगारांचं म्हणणं होतं मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजे मुंबईमध्ये देखील कुठल्या कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना घरांची आपण घरांचं नियोजन कसं करता येईल ते देखील त्याचा विचार आम्ही करतो आहे दुसरं शेलू वांगणीमध्ये घराची किंमत कमी करावी या बाबतीत देखील त्यांची मागणी होती आणि त्या संदर्भात आपले मुख्यमंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा यांच्यावर बैठक घेऊन या, या गिरणी कामगारांना न्याय कसा देता येईल या बाबतीत देखील चर्चा करून निर्णय घेऊ कारण आतापर्यंत जवळपास दहा पंधरा हजार लोकांना गिरणी कामगारांना आपण घरं दिलेली आहेत आतापर्यंत आपल्याच सरकारने मागच्या आहे महायुती सरकारने त्यामुळे गिरणी कामगार हा मुंबईचा कणा आहे आणि त्याच्याबद्दल सरकार संवेदनशील आहे आज आपण त्यांच्या घराच्या संदर्भात चर्चा होती आणि जवळपास आपण पंधरा हजार लोकांना घरं दिलेली आहे

यांचं योगदान जे आहे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये हे कशामध्ये मोजता येणार नाही आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल देशवासियांना एक आदर आहे आणि राहुल गांधी वारंवार जाणीवपूर्वक या ठिकाणी त्यांचा अपमान करताना आपण पाहिलं आणि त्यांच्यासोबत जे महाविकास आघाडीतले जे तेही तोंडावर बोट ठेवून गप्प बसून त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना पाहिलं राजकारण करताना पाहिलं हे दुर्दैवी आहे आणि म्हणून आम्ही तर नेहमीच याचा निषेध केला आहे खुलेपणाने निषेध केला आहे पण आज सुप्रीम कोर्टाने एक चपराक त्यांना लगावली सोनाराने कान टोचतो म्हणताना तरच तो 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 काम में एक दा सबक अशा आप एक है मैं पुनः एकदा युन के सबक धड़ा शिकल अशी अपेक्षा है नहीं देखिए वो तो ये जात धर्म की बात नहीं है जो हमारे पर्यटक वहाँ गए थे उनके ऊपर अंधाधुंध गोली चला रहे थे ये आतंकवादी और उनको बचाने का काम इसने किया और खुद उनकी बंदूक छीनकर छीनने की कोशिश की ताकि जो टूरिस्ट है उस पर गोली न चले लेकिन दूसरे आतंकवादी ने आके उनको मार दिया और वो शहीद हो गए इसलिए आदिल सहील के घर पर मैंने भी उनके परिवार से बात की उसके भाई, भाई से बात की उनके पिताजी से बात की और हमारे लोग भी वहाँ पहुँच गए उन्होंने भी उनको वो एक कमाने वाला लड़का था युवा लड़का था उनके परिवार की जो अभी हालत ठीक नहीं है एक सर्वसाधारण परिवार था इसलिए शिवसेना की ओर से उनको पाँच लोग पाँच लाख रुपए की मदद भी हो गई ये तो छोटी जिम्मेदार मतलब तो ये अपना कर्तव्य है उनका घर भी ठीक नहीं था घर की हालत भी ख़राब थी उसको घर बनाने का अभी निर्णय शिवसेना ने लिया है और ये कर्तव्य भावना रख के किया क्योंकि जात धर्म मजहब अभी वो भी अपने लोगों को पर्यटक जो यहाँ के जो टूरिस्ट है उसको बचाने के लिए उसने जान गवाई वो भी तो शहीद हो गए सर सावरकर के बारे में राहुल गांधी को सावरकर वीर सावरकर जी का योगदान देश के आज़ादी में इतना बड़ा है कि उनका सभी लोग आदर करते हैं लेकिन राहुल गांधी जानबूझकर बार बार उनका अपमानित करना ये जानबूझकर करते थे और उनके साथी सहयोगी जो हिंदुत्व की बात करते हैं सावरकर वादी कहते हैं वो चुपचाप बैठे रहते हैं सुनते रहते आवाज नहीं निकलती मुँह से और आज सुप्रीम कोर्ट ने इनको बहुत बड़ी चपराक लगाई है और उनको एक सबक सिखाई है इसमें से सबक सीखे और सावरकर जी का फिर से अपमान अपमानित ना करे यही देशवासियों की अपेक्षा है